नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS-95 पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. पेन्शनधारकांना मिळेल 7500 वाढ अधिक 3 वर्षाची सवलत योजना. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन नवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आधुनिक काळात जीवन जगण्याचा खर्च सतत वाढत असल्यामुळे वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा असणे खूप गरजेचे आहे. सेवानिवृत्तीनंतर नियमित कमाई थांबल्यामुळे पेन्शन हे अनेकांसाठी मुख्य उत्पन्नाचे साधन बनते. भारतात कोट्यवधी कर्मचारी संघटित क्षेत्रात काम करून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या विविध योजनात योगदान देतात. या योजनांपैकी कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS सेवानिवृत्तीनंतर मासिक उत्पन्न सुनिश्चित करते. यंदा सरकारने किमान पेन्शनची रक्कम वाढवून ती 7500 केली असून पेन्शनधारकांसाठी 36 महिन्याची अतिरिक्त मदत देखील जाहीर केली आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आर्थिक स्थिरता येणार आहे. किमान पेन्शन वाढीचा ऐतिहासिक निर्णय. मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने किमान पेन्शन रकमेमध्ये मोठी वाढ केली आहे. पूर्वी जिथे पेन्शन फक्त 1000 रुपये मासिक होते, ती आता 7500 रुपये मासिक करण्यात आली आहे. ही वाढ 7.5 पटीने असून पेन्शनधारकांसाठी आर्थिक सुरक्षिततेचा मोठा आधार ठरेल. आता ते दैनंदिन खर्च, औषधे आणि अन्नासाठी कुटुंबावर पूर्णपणे अवलंबून राहणार नाहीत. यासोबत महागाई भत्ता देखील पेन्शनमध्ये समाविष्ट केला जाईल, ज्यामुळे त्यांच्या क्रयशक्तीत कायमस्वरूपी संरक्षण मिळेल. या निर्णयामुळे अंदाजे 78 लाख EPS-95 पेन्शनधारकांना थेट लाभार्थी होतील. 36 महिन्यांची मदत योजना. मित्रांनो, संस्थेने निवृत्ती वेतनधारकांसाठी 36 महिन्यांची मदत योजना सुरू केली आहे. या योजनेत जर कोणत्याही कारणाने निवृत्ती वेतन वितरणात विलंब किंवा अडथळा आला तर रक्कम 36 महिन्यापर्यंत सुरक्षित राहील आणि नंतर ती हप्त्यांमध्ये किंवा एका वेळी दिली जाईल. ही योजना खास करून दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या किंवा प्रशासनिक अडचणीमुळे विलंब भोगणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांसाठी फायदेशीर आहे. पूर्वी निवृत्तीवेतन मिळवण्यासाठी सरकारी कार्यालयामध्ये अनेक वेळा जावे लागे आणि तेथे दीर्घकाळ थांबावे लागे. आता ही प्रक्रिया मुख्यत्वे ऑनलाईन होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.